सुरक्षा रक्षकांच्या विविध मागण्या प्रलंबित असून त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न उपस्थित झाला असून त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी उपायुक्त कामगार विभागासमोर बेमुदत उपोषण सुरू केले. कामगार दिन असूनही अधिकार हक्कासाठी कामगारांना लढा द्यावा लागत आहे. नरेंद्र मोदी सरकार यांच्या वतीने जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतल्याने जळगावमधील फुलेनगर येथे आनंद उत्सव साजरा करण्यात आला असून समता परिषदेचा विजय असो अशी घोषणा देण्यात आल्या. जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील डोमेगाव येथील ग्रामपंचायतमध्ये शिपाई म्हणून काम करणाऱ्या शिपाई बाबासाहेब शेळक या व्यक्तीने गावामध्ये एक आदर्श निर्माण केला आहे. गावात स्वखर्चाने 205 शौचालय बांधली तर गावकऱ्यांना मोफत पाण्याचीही सोय देखील करून दिली आहे. बीड जिल्ह्यातील दौऱ्यावर असलेल्या मनोज जरांगे यांची अचानक तब्येत खालावली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांना दौरा अर्धवट सोडून छत्रपती संभाजीनगर शहरातील खासगी रुग्णालयात दाखल झाले आहेत. संपूर्ण कुटुंब बाहेर गेले असता घराचे कुलूप तोडून चोरी करणाऱ्या 3 आरोपींना पारडी पोलिसांनी अटक करत जवळपास 1 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नंदुरबार तालुक्यातील उमरदे येथील श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवानिमित्त हजारो नागरिकांच्या साक्षीने येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषाने लांगड ओढण्याचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. वारंवार निवेदन देऊनही आदिवासी पाड्याचा पाण्याचा प्रश्न न सुटल्याने जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोवर आंदोलन सुरू ठेवणार असल्याचे आंदोलकांचा पावित्रा. नवी मुंबई परिसरातील सर्व काश्मीरी पंडितांकडून या निषेध आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये सर्व नागरिकांकडून निषेध व्यक्त केला. तसेच हातामध्ये पोस्टर घेऊन पहलगाम हल्ल्याचा निषेध करण्यात आला आहे. तरुण पिढीला इतिहास माहिती व्हावा यासाठी ठाण्यातील जय महाराष्ट्र नगरमध्ये रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून भिंतीशिल्प साकारण्यात आले असून यामध्ये महाराष्ट्रातील महत्त्वाच्या गडकिल्ल्यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे एक QR code प्रत्येक किल्ल्याच्या बाजूला लावण्यात आला असून या QR कोडच्या माध्यमातून संबंधित किल्ल्याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. ठाण्याचा आंबा महोत्सव हा बाजार नाही तर ही चळवळ आहे. गेली 18 वर्षे सुरू असलेल्या या चळवळीचा एक ठाणेकर म्हणून मला अभिमान आहे, असे कौतुकाद्वारे प्रसिद्ध हास्य अभिनेते दत्तू मोरे म्हणाले. खामगाव तालुक्यातील लाखनवाडा येथे राहणाऱ्या गोपाल पवार या 10वीत शिकणाऱ्या युवकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी दरोडा घरफोडीसारख्या गुन्ह्यात संशयित म्हणून ताब्यात घेतले होते. यावेळी गोपाल पवार यांच्या नातेवाईकांनी प्रशासनाविरोधात बोंबाबोंब आंदोलन केले आहे. बोरमनी गावातील जवळपास 5 ते 6 मुलं एका शेतातील विहिरीत पोहण्यासाठी गेले होते. त्यावेळी अचानक दगडी विहीर ढासळल्याने ही सर्व मुलं या विहिरीत अडकली होती. ग्रामस्थांना घटनेची माहिती मिळताच त्यांना तात्काळ धाव घेत तिघांना विहिरीतून बाहेर काढले. मात्र 2 मुले अद्यापही विहिरीतच अडकलेली आहेत.
पंढरपूर तालुक्यातील सुस्ते येथील सर्वसामान्य नागरिक व शेतकऱ्यांना जादा वीज पुरवठा नियमितपणे व्हावा म्हणून अतिरिक्त MVR transformer उभारण्यात येत असून या कामाचे भूमिपूजन आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते अक्षय तृतीयाच्या शुभमुहूर्तावर करण्यात आले होते. शेतकऱ्यांनी आपल्या बागेत 3 किलो वजनाचे आंबे पिकवले असून त्यांना शरद मँगो असं नाव दिलं. त्यामुळे हा आंबा पाहण्यासाठी सोलापुरात आजूबाजूच्या जिल्ह्यातूनही लोक येत असून दत्तात्रय घाडगे यांचा शरद आंबा चांगलाच भाव खात आहे. हदगाव तालुक्यात उष्माघाताचे प्रमाण वाढले असून नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे यांनी केली. शक्य असल्यास उन्हाळ्यात नागरिकांनी बाहेर पडणे टाळावे. 11 ते 4 या वेळेत बाहेर पडू नये. सैल व पांढरे सुती कपडे घालावे. पाणी पोटभर प्यावे असे आवाहन संजय मुरमुरे यांनी नागरिकांस केले आहे. महाराष्ट्र दिनानिमित्त संयुक्त महाराष्ट्रासाठी प्राणार्पण केलेल्या हुतात्म्यांना मुंबई येथील हुतात्मा चौक स्मारक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे खासदार सुनील तटकरे व खासदार प्रफुल्ल पटेल, आमदार छगन भुजबळ यांनी पुष्पचक्र अर्पण करून भावपूर्ण आदरांजली वाहत विनम्र अभिवादन केले आहे. महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेतर्फे महाराष्ट्र दिन आणि जागतिक कामगार दिनाचे औचित्य साधून 1 मे रोजी श्रमिक पत्रकार संघाच्या भवनात भव्य कामगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याच्या माध्यमातून कामगारांना न्याय मिळावा आणि कामगार कायद्यानुसार सर्व सुविधा मिळाव्यात यासाठी ठोस भूमिका मांडण्यात आली. भारतीय जनता पार्टीच्या वतीने काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनानुसार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मंडळ अध्यक्षतेच्या नियुक्ती पार पडल्या. त्यानंतर आज नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री नांदेड दौऱ्यावरती आले असता नांदेड महानगरपालिकेच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सन्मान सोहळा पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते पार पडला. शक्तीपीठ महामार्ग कायमचा रद्द करा या मागणीसाठी महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. महाराष्ट्र दिनाच्या शासकीय कार्यक्रमामध्ये पेहलगाम हल्ल्यातील मृतकांना श्रद्धांजली अर्पित करणे हे अपेक्षित होतं, परंतु दुर्दैवाने महायुतीचे सरकार हे असंवेदनशील आहे. असंवेदनशीलतेचा प्रयत्न वारंवार हे लोक देत आहेत असे वक्तव्य जयश्री शेळके यांनी केले.